नमस्कार, मी पूर्वी पाटील घेऊन आले आहे वेगळे रंग आयुष्याचे या कथामालिकेचा पुढचा भाग. आजचा भाग आवडल्यास लाईक आणि कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करायला तर विसरूच नका. वेगळे रंग आयुष्याचे भाग चौसष्ट. शर्व कारकडे गेल्यावर अमूने मितल आणि समीरला कॉन्फरन्स कॉल केला. हॅलो गाईज, व्हॉट्सअप? अमूने विचारलं. नथिंग यार, तू सांग कसा झाला डिनर? मितलने विचारलं. मस्त. बरं, तुम्ही दोघांनी सरप्राईजची तयारी करून ठेवली ना व्यवस्थित? झालं नाही सर्व? अमूने विचारलं. माझी झाली सर्व तयारी. केक फ्रीजमध्ये आहे आणि जिजूंचे आणि तुझे कपडे पण ठेवलेत तिथं टेबलवर, मितलने सांगितलं. ओके. आणि सम्या, तू का गप्प आहेस एवढा? काही गडबड झाली का? अमूने समीरला विचारलं. नाही, म्हणजे तसं जास्त काही नाही, फक्त थोडीशी गडबड आहे, समीर बारीक आवाजात म्हणाला. बोल बाबा, काय केलाय? तुला काही सांगितलं आणि ते काम चांगलं झालंय असं होतंच कुठे? अमू चिडून त्याला म्हणाली. एवढं पण बोलायची गरज नाही आहे. ते मी ज्यांना डेकोरेशन सांगितलं होतं त्यांनी हॉलऐवजी बेडरूम डेकोरेट केली आहे, बस, समीर म्हणाला. सम्या गाढवा, अक्कल कुठे ठेवून येतो तू? अमू रागवतच म्हणाली. अरे यार, बस ना आता. आधीच या मितटलीने माझं डोकं उठवलं आहे या गोष्टीवरून. आणि असंही बर्थडे तर साजरा करायचा आहे. हॉलमध्ये केला काय आणि बेडरूममध्ये केला काय, एकच तर आहे, समीर वैतागून म्हणाला. सम्या यार, काय करू मी तुझं? कशी सांभाळशील ग मी तुडे याला आयुष्यभर? अमूने म्हटलं. काय करणार आता, सोडते, तू जा, मस्त एन्जॉय करा, जीजू वाट बघत असतील, मितल बोलणं आवरत म्हणाली. हो, बाय. अमूनेही कॉल कट केला. अमूने कॉल कट केला तोच तिचा मोबाईल रिंग झाला.
हे, किती वेळ अजून, किती लेट करते आहे? शर्वने म्हटलं. आलेच, हे बघा आले पण, अमू कारचा डोअर ओपन करत म्हणाली. हम्म, मग जायचं का तुझ्या घरी? शर्वने अमूला विचारलं. अहं. मग कुठे जायचं? देशमुख निवास? शर्वने पुन्हा विचारलं. उम्हम. अमूने पुन्हा नकार दिला. मग काय कारमध्येच थांबायचं आहे पूर्ण रात्र? शर्व म्हणाला. नाही, अमू म्हणाली. अगं मग सांग तरी कुठे जायचं ते. मला ॲड्रेस सांगितल्याशिवाय पोहोचणार कसं आपण तिथे? शर्व प्रेमाने तिच्या डोळ्यात बघत म्हणाला. हम्म, एम जी रोडवाल्या फ्लॅटमध्ये जायचं आहे मला, अमूने म्हटलं. ओके, जसं तुम्ही म्हणाल मॅडम. मला काय, फक्त तू सोबत हवीस, मग मी कुठेही यायला तयार आहे, शर्वने म्हटलं. चला मग, अमू स्माईल करतच म्हणाली. काही वेळातच ते फ्लॅटमध्ये आलेत. अमूने डोर ओपन केलं. तिने पटकन सर्वीकडे नजर फिरवली. मास्टर बेडरूमचा डोर बंद होता. तिथेच टेबलवर कपड्यांचे बॉक्स ठेवलेले होते. तिने घड्याळात टाईम बघितला. अकरा वाजून वीस मिनिट होत आले होते. तिला शर्वचा आवाज आला. तिने मागे वळून बघितलं तर तो मोबाईलवर बोलत येत होता. सॉरी, इम्पॉर्टंट आहे, थोडा वेळ लागेल, शर्वने मोबाईल बाजूला करून हळूच अमूला म्हटलं. तसं अमूने मान डोलावली. ओके, तोपर्यंत मी फ्रेश होऊन येते, तुम्ही हॉलमध्येच थांबा, अमूने म्हटलं. शर्वनेही मानेनेच होकार दिला आणि त्याने कॉल कंटिन्यू केला. काही वेळातच अमू फ्रेश होऊन छान तयार होऊन आली. तिने छान वाईन रेड कलरचा नी लेंथ वन पीस घातला होता, जो तिला खूप छान दिसत होता. त्यात लांब मोकळे सोडलेले केस, अमू खूपच आकर्षक दिसत होती.
ती बाहेर आली तसं शर्वचं लक्ष तिच्याकडे गेलं. तो अजूनही कॉलवर होता, पण तिला बघून तो बोलणंच विसरला. एकटक तिला बघत होता. कॉल केव्हा कट झाला त्याला कळलं पण नाही. अमूने त्याला हलवलं. अहो, असं काय बघताय? जा, तुम्ही पण फ्रेश होऊन या, अमू त्याच्या हातात बॉक्स देत म्हणाली. शर्व भारावलेल्यासारखा उठला आणि फ्रेश व्हायला गेला. तो गेल्यावर तिने पटकन मास्टर बेडरूम ओपन केली आणि ती बघतच राहिली. बेडरूम अतिशय सुंदर डेकोरेट केलेली होती. सगळीकडे छान रेड आणि व्हाईट कलरचे बलून सोडलेले होते. रेड व्हाईट थीम वापरून सजवलेली रूम पाहून अमू काही क्षण हरखून गेली. अतिशय रोमॅन्टिक अशा रूमच्या वातावरणातून काही वेळातच अमू भानावर आली. किचनमध्ये जाऊन तिने केक आणला आणि सजवलेल्या टेबलवर ठेवला. बाकी सर्व सेट करून ती हॉलमध्ये आली. तिने घड्याळ बघितलं. बारा वाजायला काही मिनिट्सच शिल्लक होते. डोअरचा आवाज आला तसं तिने वळून बघितलं. रेड वाईन कलरचा शर्ट आणि ब्लॅक पॅन्ट, कमाल दिसत होता तो. शर्ट छान फिटिंगचा असल्याने त्याची बॉडी चांगलीच बघत राहावं अशी दिसत होती. शर्टचं फिटिंग त्याच्या व्यक्तिमत्वाला अजून उठाव देत होतं. तो आज खूपच डॅशिंग दिसत होता. तो हळूहळू चालत तिच्या जवळ आला. कसा दिसतोय मी? शर्वने तिच्या डोळ्यात बघत तिला विचारलं. रापचिक, एकदम सॉलिड दिसताय. असं वाटतंय खाऊन टाकावं तुम्हाला, अमू बडबडतच म्हणाली. चालेल मला, तो तिच्या गालाला हात लावत म्हणाला. हं? बाय the way, आपण कुठे जातोय का? म्हणजे एवढं तयार वगैरे म्हणून म्हटलं, शर्व स्माईल करत म्हणाला. बिचारा शर्व, त्याला जरा पण त्याच्या बर्थडेची आठवण नव्हती आणि अपेक्षा तर बिलकुलच नव्हती की अमूने फक्त त्या दोघांसाठी म्हणून काही प्लॅनिंग केलं असेल.
उम्हम. फक्त आपण दोघं. चला, थांबा, आधी डोळे बंद करा हं, आणि माझा हात पकडा. अमू शर्वला बेडरूममध्ये घेऊन आली. आता बघा, सरप्राईज, अमू आनंदाने म्हणाली. शर्वने बघितलं तर छान सजवलेली रूम दिसली. सगळीकडे छान कॅन्डल्स लावलेल्या होत्या. त्यांचा मंद उजेड पूर्ण रूममध्ये पसरलेला होता. त्यामुळे खूपच रोमॅन्टिक वाटत होतं. तिने समोर हात केला तसं त्याला त्याचा बर्थडे केक दिसला. Happy birthday my dear husband, Amu त्याच्या गालावर किस करत म्हणाली. चला लवकर केक कट करा, अमू शर्वला केक जवळ आणत म्हणाली. शर्वचा चेहरा आनंदाने भरून गेला होता. त्याला जराही कल्पना नव्हती की अमू असं काही प्लॅन करेल. त्याने आनंदातच केक कट केला आणि एक पीस घेऊन अमूला खाऊ घातला. नंतर अमूने जसं त्याला केक खाऊ घालायला हातात घेतला तसं त्याने मानेनेच नकार दिला. अमू प्रश्नार्थक चेहऱ्याने त्याला बघू लागली. मला तुझ्या हातातला केक नको, हा जो आहे ना तो खायचाय, शर्व तिच्या होटांना लागलेला केक बघत म्हणाला. तिला त्याचं बोलणं कळणार त्याआधीच त्याने तिच्या होटांवर होट ठेवून किस करायला लागला. तिने पण त्याच्या केसात हात फिरवत त्याला प्रतिसाद द्यायला सुरुवात केली. छान सुंदर सजवलेली बेडरूम, त्यात असलेलं रोमॅन्टिक वातावरण आणि समोर अप्सरेहून सुंदर अशी ती, जी फक्त त्याची होती, त्याच्यासाठी सजलेली होती. हे सर्व पाहून शर्वचा असलेला कंट्रोल सुटला. तो तिला अजून जास्त डीप किस करू लागला. त्याचे हात तिच्या पाठीवरून फिरत होते. अमू पण त्याच्या पुरुषी स्पर्शात हरवत चालली होती. त्याने हळूच तिला उचलून बेडवर ठेवले.
आता त्याला थांबायचे नव्हते. तिला पूर्णपणे स्वतःचं बनवायचं होतं. त्याने एक नजर तिच्या डोळ्यात बघितलं. तिच्या डोळ्यातील होकार त्याला दिसला तसं त्याने तिच्या मानेवर किस करायला सुरुवात केली. ती पण त्याच्यात विरघळून जायला तयार होती. तिची पहिलीच वेळ होती, पण त्याचबरोबर तोही नवखाच होता या बाबतीत. तरीही तो त्याचं सर्व कसब पणाला लावून तिला फुलवत होता. त्या दोघांच्या प्रेमळ हुंकारांनी बेडरूमची शांतता भंग पावत होती. ते दोघे पूर्णपणे एकमेकांचे होऊन एकमेकांच्या कुशीतच केव्हा तरी रात्री उशिरा झोपी गेले. सकाळी उशिरा शर्वला जाग आली. त्याने डोळे उघडले तसं त्याला त्याच्या मिठीत शांत झोपलेली अमू दिसली. त्याने प्रेमाने तिच्या कपाळावर किस केलं आणि तिला हलकेच बाजूला करून तो फ्रेश व्हायला गेला. काही वेळातच तो त्याचं आवरून बाहेर आला. अमू, अगं उठ ना राणी, बघ किती वेळ झालाय. शर्व प्रेमाने अमूला उठवत म्हणाला. हम्म. अमू कूस बदलून त्याच्याकडे पाठ करून झोपली आणि तिच्या अंगावर असलेलं ब्लँकेट थोडं खाली सरकलं. आता शर्वच्या समोर तिची पाठ होती. तो बघतच राहिला. दुधासारखी तिची गोरीपान पाठ. त्याने न राहवून तिला किस करायला सुरुवात केली. त्याच्या स्पर्शाने अमूला जाग आली. तिने पटकन उठून शर्वला मागे ढकललं. अचानक ढकलल्याने शर्व मागे जाऊन पडला. आता काय झालं या अमूला? अचानक अशी का वागली ती? जाणून घेण्यासाठी पुढच्या भागाची वाट पहा. लाईक करा आणि कमेंट्स करा. धन्यवाद.